नमस्कार मंडळी, Mom's kitchen Joyमध्ये तुम्हाला माहिती आहे आपण वजन कमी करण्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येत आहोत. तर मॉम्स किचन जॉयवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जुन्या रेसिपीज पण जाऊन बघा, भरपूर साऱ्या चविष्ट अशा रेसिपीज बनवलेल्या आहेत. नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा. आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करते. बघा काय करायचं आहे, 5 ते 10 मिनिट आपल्याला ओट्स भिजत ठेवायचे आहेत. आता ओट्स 10 मिनिट भिजल्यानंतर व्यवस्थित भिजले, जसं तांदूळ डाळ भिजवतो तसं भिजवायचे आहेत. त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण टाकायचं आहे. आता हिरवी मिरची तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. इथं तिखट हिरवी मिरची मी वापरलेली आहे जास्त. तर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहे, गरम मसाला, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता काय करायचं आहे, याची छान अशी आपल्याला एक पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची जर बारीक होत नसेल तर तुम्ही व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे आधी मिरची आणि नंतर हे तुम्ही बघू शकता मी मिरची सेपरेट परत बारीक करून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ वापरायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता कसं होतं, जर झटपट बनवायचं असेल तुम्हाला तरी तुम्ही बनवू शकता किंवा जरी ठेवलं 10 मिनिट रेस्टला तरी काही प्रॉब्लेम नाही, किंवा नुसतं विदाऊट कांदा टोमॅटो बनवलं तरी चालेल. पण कांदा टोमॅटो टाकल्यावर किंवा तुमच्या घरात जे काही भाजीपाले असतील तुम्हाला टाकायच्यात, एखादी भाजी चिरून वगैरे, तरी खूप छान लागतं. तर इथं आपण कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून मस्त टाकलेली आहे. 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवलं आहे पीठ, नाही ठेवलं तरी चालेल. बाकीचा स्वयंपाक वगैरे आवरला की तुम्ही नाश्त्याला गरम गरम देऊ शकता. आता तेलाचं प्रमाण कमी वापरायचे. आपण झिरो ऑइल रेसिपीची सिरीज स्टार्ट करणार आहोत. तेल शरीरासाठी महत्त्वाचं आहे, पण आपण तेलाऐवजी तुपाच्या अगदी थोड्याशा अर्ध्या चमचा तुपामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या आपण चविष्ट करू शकतो किंवा ज्या भाज्या चवीला वाटणार त्याच भाज्या मी शेअर करणार आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मस्त असं याचा डोसा किंवा आपण धिरडा म्हणू शकतो, व्यवस्थित तव्यावर घालून घ्यायचा आहे. ओट्स पचायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे त्याला व्यवस्थित झाकण ठेवून पचवून घ्यायचं आहे. अजिबात गडबड करायची नाही. सुरुवातीला मोठा गॅस करायचा आहे, नंतर थोडा वेळ जास्त वेळ भाजायचं आहे, पण मंद आचेवर भाजलं तरी ते एकदम क्रिस्पी आणि व्यवस्थित जाळीदार असं तयार होतं. म्हणजे जसं की आपण उत्तप्पा वगैरे खातो, एकदम कडक भाजला की तसं तयार होतं. तर तुम्ही नक्की तयार करून पहा आणि आपल्या चॅनलवर कमेंट करा, सॉरी आपल्या व्हिडिओवर कमेंट करा की कसं झालं आहे, तुम्ही ट्राय केलं असेल तर. मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता हे लो फॅट दही किंवा मी एवढं सांगण्यापेक्षा एखादी चटणी जरी तुम्ही खाल्ली तरी फायदेशीर आहे. ओट्समध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, पचनेसाठी, हृदयासाठी महत्त्वाचं, म्हणजे वजन कमी करण्यासाठी आजच्या काळात खूप महत्त्वाचं आहेत ओट्स. तर तुम्ही नक्की ट्राय करा. 2 आपण धिरडे बनवलेले आहेत, नक्की खा, कमेंट करा, सबस्क्राईब.